आता ते बाळ मोठं, मग ते बाळ मोठं होत जातं, सगळे सगळ्यांच्या जागी मोठे होत जातात, पण ती महिला तिची स्वप्न, त्यामध्ये मी त्या बायकांचा विचार करते, कारण मी सुद्धा एक गृहिणी होते, मी सुद्धा एक महिला आहे, मलाही बाळ आहे, मलाही फॅमिली आहे. आजकाल सगळ्यांना छान दिसायला आवडतं, असं कोणीच नाहीये कितीही नसलं दिसायला तरी प्रत्येकाला वाटतं मी माझ्या कार्यक्रमात चमकलीच पाहिजे. आणि आता जनरली आहे ना, बर्थडे असला, कोणाचं लग्न असलं, शेजारच्याचं जरी लग्न असलं तरी आपण एकदम सगळे कळतच नाही की ब्राईड कोण आहे, एवढे सगळ्यांना आवडतं मेकअप आणि सगळ्यांना सुंदर दिसायला आवडतं. अगदी आता ग्रूम पण स्वतः रेडी होत आहेत.
नमस्कार, वलय पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की महिलांना एखादा व्यवसाय करणं किती मेहनतीचं काम असतं. स्वतःचं घर सांभाळून स्वतःचा व्यवसाय सांभाळणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो. तर आपण आज अशाच एका महिलेशी बोलणार आहोत ज्यांचं नाव आहे मृणाली साकोरे. तर यांनी स्वतः एक स्वतःचा व्यवसाय निर्माण केला आहे आणि त्याच्यामधूनच त्या स्वतः एक सक्सेसफुली एक यशस्वी महिला म्हणून सगळ्यांच्या समोर येत आहेत. तर आपण आज त्यांच्याविषयी जाणून घेऊयात आणि त्यांचं स्वागत करतोय मी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर मॅडम, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना स्वतःविषयी काय सांगाल?
माझं नाव आहे मृणाली साकोरे. मला सगळ्यांना सांगायचं आहे की मी पण आधी एक गृहिणीच होते. आता मी कुठेतरी एक बिझनेस वुमन म्हणून सगळ्यांच्या समोर येते आणि मला पण असं वाटतं की अशा खूप साऱ्या माझ्यासारख्याच आधी पण कोणीतरी गृहिणी असतील, कोणी महिला असतील की ज्यांना काही स्वप्न पूर्ण करायची आहेत, त्यांना पण काहीतरी बिझनेस करायचा आहे, त्यांनी पण एक आदर्श ठेवून काहीतरी केलं पाहिजे, स्वतः एक ध्येय ठेवलं पाहिजेत आणि त्यांनी घराबाहेर पडून आपल्या फॅमिलीला पण एक सपोर्ट दिला पाहिजेत आणि स्वतःची काही स्वप्न आहेत ती पूर्ण केली पाहिजे.
तर मॅडम, तुमचा जो व्यवसाय आहे तो आता तुम्ही कुठला व्यवसाय करताय आणि तो कशा पद्धतीनं चालू आहे?
आता मी मेकअपचं मेकअपचे क्लासेस घेते. मी स्वतः एक मेकअप आर्टिस्ट आहे आणि आपले एक स्वतःचा एक ब्रँड लॉन्च केला आपण जस्ट आत्ताच, की जो ऑर्गॅनिक आहे. त्याचं एक उद्दिष्ट आहे की आपण आपल्या इंडियन प्रोडक्ट्सला जास्त बाय केलं पाहिजे. म्हणजे इंडियन प्रोडक्ट्सला आपण जास्त विश्वास ठेवत नाहीत. आजकालच्या लोकांचं एकच असतं target, international brand, international brand. सगळ्यांना असं पटकन इंटरनॅशनल ऐकलं की खूप मोठेपणा वाटतो ते घेण्यात किंवा ते वापरण्यात. पण आपल्या भारतातल्या गोष्टी घेण्यात आपण खूप विचार करतो, चक्षुपणे आपण त्याच्याकडे बघतो. मग असं का होतं? त्यासाठी म्हणून मी माझा एक व्यवसाय उभा करते. हळूहळू तो ग्रो होतोय, त्याला खूप छान रिस्पॉन्स पण आहे. तो ऑर्गॅनिक प्रकारे मी सगळ्यांपर्यंत घेऊन चालले.
ओके, तर मॅडम, मेकअपचे क्लासेस, मेकअप आर्टिस्ट बऱ्याच आहेत. म्हणजे पुण्यामध्ये जवळपास हजारो संख्येने महिला मेकअप आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करतात. तर तुम्ही असं वेगळं काय करता याच्यामध्ये की त्यांच्यापेक्षा वेगळा तुमचा व्यवसाय असेल?
ओके, मी माझं असं एक क्लासचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे मला स्वतःला ह्या स्टेजपर्यंत येताना खूप खडतर प्रवास माझा पण झालेला आहे. कारण मी पण लग्नाआधी पण क्लासेस घ्यायचे, लग्नाआधी पण मी ऑर्डर घेतल्या, पण तेव्हा कशी बंधनं नसतात कसलीच, कुठल्याच महिलेला त्यावेळेला आईवडिलांकडे बंधनं नसतात. पण लग्नानंतर काही दिवसांनी काय होतं, आपल्याला ती फॅमिली पण इम्पॉर्टंट असते, आपलं बाळ इम्पॉर्टंट असतं, आपल्याला घरात सगळ्यांची नवीन नाती जोडावी लागतात, पहिले सुरुवातच आपली तिथे असते, मग तिथे आपल्याला गॅप घ्यावा लागतो. मग त्या गॅप नंतर परत त्यांना बाहेर पडताना खूप जो काही त्रास होतो त्यासाठी त्या मुलींनी आधीच सेट व्हावं लग्नाआधीच, म्हणजे जो काही नंतर तुमचा ग्राफ आहे तो फास्ट वर जाईल आणि त्या एक सक्षम महिला बनतील आणि त्या कुठेतरी काहीतरी कार्यरत असतील असं मला वाटतं. म्हणून मी क्लासेस थ्रू माझ्या म्हणजे ज्या काही महिला आहेत त्यांना मी माझ्या क्लासेस थ्रू दोन तासातच त्यांना बाळ सांभाळून त्यांचा क्लासेस घेता यावेत किंवा त्यांना क्लासेस करता यावेत, त्या काहीतरी इन्कम सोर्स स्वतःचा जनरेट करतील असं मला माझ्या क्लास थ्रू देता येईल, म्हणून मी तो क्लास अगदी दोन तासाचा ठेवलेला आहे, ज्याच्यात ते त्यांच्या बाळांना पण घेऊन येऊ शकतात
म्हणजे तुमच्या क्लासमध्ये बाळाला घेऊन सुद्धा महिला
येऊ शकतात. कारण मुलींचा काय प्रॉब्लेम असतो, म्हणजे ज्या गृहिणी आहेत किंवा ज्या काही बायका आहेत लग्न झालेल्या, त्यांना काय वाटतं की अरे मला बाळ छोटं आहे, मग मी माझे स्वप्न ते पूर्ण कसं करू, आता ते बाळ मोठं, मग ते बाळ मोठं होत जातं, सगळे सगळ्यांच्या जागी मोठे होत जातात, पण ती महिला तिची स्वप्न, तिलाही काहीतरी छंद असतात. मग असं नाही की मेकअपचाच छंद, पण माझ्या क्लासचं वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये मी त्या बायकांचा विचार करते, कारण मी सुद्धा एक गृहिणी होते, मी सुद्धा एक महिला आहे, मलाही बाळ आहे, मलाही फॅमिली आहे. मग तो विचार मी करून तो क्लास डिझाईन केलाय. तो क्लास असा डिझाईन केलाय की दोनच तासाचा क्लास असतो, त्यामुळे कुठलीही महिला अगदी स्वतःसाठी दोन तास काढूच शकते.
हम्म.
जर सगळं आपलं उरकून जर दोन तास आपण आपल्यासाठी देत नसू तर आपलं मग काय, आपल्या जीवनाला अर्थ तर राहणार काय. मग त्यासाठी ती महिला दोन तास स्वतःला वेळ देत असेल आणि तो क्लास करत असेल, म्हणजे माझा क्लास की जो दोन तासाचा आहे, त्यामुळे ती अडकून राहणार नाहीये दिवसभर, ती घरच्यांना पण सांभाळणार आहे, बाळाचं पण सगळं बघणार आहे, स्वतःचं पण स्वप्न पुढं नेत जाणार आहे. तिला थोडा वेळ लागेल पण हळूहळू ती ग्रो करेल.
सो आता तुम्ही जे काही क्लासेस करताय, ह्या सगळ्या गोष्टी करताय, आता तुम्ही ते स्टार्ट केलंय, पण याच्या आधी तुम्ही पण ज्यावेळेस व्यवसायामध्ये होतात तर त्यावेळेस तुम्हाला कशा पद्धतीनं या गोष्टी तुम्ही हँडल करत होतात?
मी ॲक्च्युलीमध्ये काय व्हायचं, आता मी पण एका जॉईंट फॅमिलीत आहे, माझी फॅमिली बॅकग्राऊंड पण खूप छान आहे, पण कसं आहे जरी फॅमिली बॅकग्राऊंड छान असली तरी माझं एक स्वप्न होतं, प्रत्येकाला वाटतं ना कुठेतरी फेमस व्हावं, काहीतरी आपल्याकडनं काहीतरी सत्कार्य घडावं, कोणाला नाही वाटत, कर्म तर चांगली करावी हे प्रत्येकालाच वाटतं. तर मला असं कुठेतरी वाटलं अरे आपण घरी बसणाऱ्या मुलींपैकी नाही बसू शकत. म्हणजे मी पहिल्यापासूनच प्रत्येक छंद जोपासलेत किंवा मी चांगल्या शाळेत शिक्षण दिलं होतं आईवडिलांनी आणि त्यांची पण स्वप्न आहेत. प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपलं बाळ कुठंतरी चमकावं, असंच माझ्या आईवडिलांचं पण एक स्वप्न होतं. माझ्या नवऱ्याला पण स्वप्न आहे की हिने कुठंतरी ग्रोथ करावी, माझ्या घरच्यांना पण अभिमान वाटतो की हिने काहीतरी करावं. मग त्यांचा सपोर्ट होता म्हणून मी हळूहळू काय केलं, जरी फॅमिली बॅकग्राऊंड चांगली असू देत मग याचा अर्थ असा नाही की काहीच नाही करायचं, घरीच बसायचं. मग मी विचार केला, चला आपल्याकडनं काय कोणाला मदत होईल का? आपण कंटिन्यू बारा तास तर मी जॉब नाही करू शकत, माझे ते मुळातच जीन्स नाही जॉब करण्याचे. मग मी ठरवलं आपण व्यवसायात उतरू. मग व्यवसाय कुठला चालू करायचा, तर म्हणून मी म्हणलं माझा छंद आहे, जो की माझं ते इनबिल्ट होतं नॉलेज, की मला मेकअप करायला आवडायचं पहिल्यापासून, राहायला पण चांगलं आवडायचं लहानपणापासून. मग मी शिरले मेकअप फील्डमध्ये. मग मेकअप फील्डमध्ये शिरले तर आता लग्नानंतर सगळंच कसं मॅनेज करायचं, म्हणून मग मी ठरवलं दोन तासच आपण आपल्याला वेळ द्यायचा. मग जो दोन तास मी मला वेळ देत गेले आणि माझ्या वेळेतनं मी इतर महिलांना सक्षम करत गेले. मी त्या दोन तासात त्यांना घडवते, पुढं त्यांनी क्लासेस घ्यायचे की तुम्ही ऑर्डर्स घ्यायचे की तुम्हाला अजून काय करता येतंय ते तुम्ही बघायचं. असं ठरवून ठरवून मी भरपूर महिलांना त्यातनं शिकवत गेले. माझी कला फुल ना फुलाची पाकळी.
अजून एक प्रश्न असा आहे की आता मेकअप क्लासेस तर फार आहेत, म्हणजे प्रत्येक म्हणजे म्हणजे प्रत्येक एरियामध्ये मेकअप क्लासेस आहेत, तर महिलांना म्हणजे विशेष असं काय आहे तुमच्या मेकअप क्लासेसमध्ये? आणि दुसरा विषय की महिलांनी फक्त मेकअप क्लासेस किंवा मेकअपचंच नॉलेज का घ्यावं, अजून वेगवेगळ्या गोष्टी पण त्या करू शकतात?
मुळात म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की महिलांनी मेकअपच्या क्लासच का करावं, कारण आता मी तर मेकअप आर्टिस्ट आहे, मी मेकअपच सजेस्ट करणार. पण मेकअपमध्ये पण तुम्ही जर पॉझिटिव्हली बघितलं ना तर महिलांसाठी सगळ्यात सेफ जागा आहे मेकअप आर्टिस्ट म्हणून. कारण त्या ज्या काल म्हणजे ज्या काही ठिकाणी जाणार आहेत, उद्या ऑर्डर एखाद्या लग्नाची किंवा कुठेही त्यांना कार्यक्रमात जायचंय तर तिथं त्या फॅमिली बॅकग्राऊंडशीच कनेक्ट असणार आहेत. म्हणजे त्या कोणाचं मेकअप करणार आहेत, एखाद्या महिलेचंच. त्यामुळे त्या कम्फर्टेबल असतील त्या व्यवसायाशी, घरच्यांना काळजी नसेल आपली जी काही महिला आहे बाहेर पडते ती मेकअप आर्टिस्ट ॲज अ, तर ती चालली आहे तर ती महिलेचाच मेकअप करायला चालली आहे, ती जिथं चालली आहे तिथं एका मोठ्या क्राऊडमध्ये चालली आहे, त्यामुळे तिची सेफ्टी सगळीकडनं आहे. ती अशी एकटी नाही जाणार आहे कुठे. तिच्यासोबत जे हेअरस्टाईल्स असतात, टीम जे काही असते त्या सगळ्या लेडीजच असतात. आणि हा जो काही संपर्क येतोय हा सगळा महिलांशी येतोय. त्यामुळं काही लोकांना वाटतं ना की हिने व्यवसाय करायला एवढा बाहेर पडतीये, तर मग हा व्यवसाय त्या मुलींसाठी अगदी नवीन लहान मुलींसाठी पासनं मोठ्या ज्या काही महिला आहेत एज ग्रुप, सगळ्या एज ग्रुपला हा कम्फर्टेबल व्यवसाय आहे असं मला वाटतं आणि अगदी घर सांभाळून करू शकतो.
हां, याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे makeup art as a makeup artist काम करणे ह्याच्यामध्ये किती स्कोप आहे मेकअप आर्टिस्टच्या ह्याच्यामध्ये?
भरपूर स्कोप आहे. विचार केला तर हे बघा, आजकाल सगळ्यांना छान दिसायला आवडतं, असं कोणीच नाहीये कितीही नसलं दिसायला तरी प्रत्येकाला वाटतं मी माझ्या कार्यक्रमात चमकलीच पाहिजे. आणि आता जनरली आहे ना, बर्थडे असला, कोणाचं लग्न असलं, शेजारच्याचं जरी लग्न असलं तरी आपण एकदम सगळे कळतच नाही की ब्राईड कोण आहे, एवढे सगळ्यांना आवडतं मेकअप आणि सगळ्यांना सुंदर दिसायला आवडतं. अगदी आता ग्रूम पण स्वतः रेडी होत आहेत, म्हणजे आत्ताच्या काळात तर ग्रूमला सुद्धा मेकअप आर्टिस्ट हायर करावा लागतोय. म्हणजे ही खूप छान कौतुकास्पद गोष्ट आहे की प्रत्येकालाच एक हौस एक लग्न ही अशी गोष्ट आहे परत परत होत नाही आणि ती एकदाच होते. एवढा खर्च करता तुम्ही लग्नांमध्ये, कोट्यांनी खर्च करता पाण्यासारखा, तर मग जर मेकअपला तुम्ही घालवला नाहीत, मेकअप फील्डमध्ये काय आहे, तुम्ही जर मेकअप केला नाही तर तुम्ही छान दिसणार नाही आहे त्या दिवसासाठी. आणि प्रत्येकाला वाटतं माझा स्पेशल डे तर मी सुंदरच दिसली पाहिजे. मग सुंदर सुंदर दिसायचंय तर तुम्हाला मेकअप तर करावा लागेल ना. म्हणून या फील्डमध्ये तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमात सगळेच आवडतात. त्यामुळे तुम्हाला रोज म्हणलं तरी प्रत्येकाचे बर्थडे आहेत, रोज कितीतरी बाळं जन्माला येतात, त्याचा बर्थडे कधी ना कधीतरी येणार असतो. डोहाळ जेवण असतं, डोहाळ जेवण पण एकदाच माणूस पहिल्यांदा करतं, हौशेने करतं, त्यामुळं ते पण लोक आवरून घ्यायला आवडतं सगळ्यांना. नंतर राहिले प्रश्न लग्नांचे. लग्नांमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक नवरीला वाटतं मी सुंदर दिसावी, कारण ते तारुण्य परत येणार नाहीये. ते अल्बम बघूनच आपण आपल्या त्या आठवणी जाग्या करतो. मग त्या जर आठवणी तुम्हाला जाग्या ठेवायच्यात तर त्या तुमच्या ज्या आठवणी आहेत तुम्ही कशा सुंदरपणेच सादर करणार ना. मग तिथे मेकअप आर्टिस्टची गरज पडतेच. आणि मेकअप आर्टिस्टला बघा, कोरोना आला होता, कोरोनामध्ये सगळे फील्ड बऱ्यापैकी बंद पडले होते, ठप्प पडले होते, जॉबवरनं कितीतरी लोकांना काढण्यात आलं होतं. फायनान्शियली खूप म्हणजे सगळ्यांना बिकट परिस्थिती होती. अन्न वस्त्र निवारा हे तर खरंच गरज आहे काळाची, म्हणजे तेच आपल्या मूलभूत गरज आहेत. तसं बघायला गेलं तर पोटासाठीच सगळेजण करतात. पण मेकअप फील्ड हे असं आहे, म्हणजे मी त्याच्याकडे अशा वेने बघते की कोरोनामध्ये लग्न लोकांनी पटापटा उरकून घेतली, खर्च कमी, लोकांचं लिमिटेशन आलं, वीस लोकांमध्ये ते लग्न करत होते पण धूमधडाक्यातच करत होते. पण तिथं नवरी कुठंच कॉम्प्रोमाइज करत नव्हती. नवरी म्हणायची माझं लग्न वीस लोकात होतंय ना, पण मला छानच दिसायचंय. मग हा जो टार्गेट प्रत्येक मुलीचा होता, आणि मुली म्हणलं की मेकअप आलाच, म्हणजे प्रत्येक मुलीलाच आवडतं मी छान दिसावी. मग त्यामुळे सगळेजण घरात का होईना, ते लग्न जरी घरात झालं, दारात झालं, अंगणात झालं, अगदी छोट्या मॉबमध्ये झालं तरी पण त्या मुलीने तिची हौस पूर्णपणे केली. आणि मेकअप फील्डला अगदी कोरोनात सुद्धा मरण नव्हतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, मेकअपला मरण नाहीये. विचार त्याचा जर पॉझिटिव्ह ठेवला ना, कितीही गल्लीबोळांनी क्लासेस असू देत, कितीही ठिकाणी जागजागी जागोजागी मेकअपचे जे काही मेकअप आर्टिस्ट आहेत त्यांचं कितीही वर्चस्व असू दे, तरी देखील तुम्ही कुठेही न डगमगता जर या फील्डमध्ये पडलात आणि तुम्ही तुम्हाला ठरवलं ना की ह्याच्यात तुम्हाला success व्हायचंय, तुम्ही वर्क चांगलं करा ना, काम मिळेल, नक्की मिळतं. आणि कसं आहे, तुमचं बोलणं, तुमचं काम हे पण इम्पॅक्ट करतं तुमच्या व्यवसायावर. आणि जर तुम्ही समाजसेवेत थ्रू थोडंसं जर ह्या प्रोडक्ट म्हणजे ह्या सगळ्या फील्डकडे पाहिलं तर नक्कीच तुम्ही पुढे जाऊ शकता. ह्याच्यातनं ग्रोथ आहे आणि मुलींसाठी सेफ्टी आहे पहिल्यापासून, तर हे माझा हेतू आहे.
तर विषय असा की तुम्ही स्वतः मेकअप आर्टिस्ट आहात आणि स्वतः क्लासेस शिकवताय, तर या क्लासेसमध्ये आता तुमच्या इथे फक्त पुण्यातल्याच मुली असतात का?
नाही नाही, पुण्यातल्याच नाही. ॲक्च्युली माझा क्लास हा असा आहे, मी ॲज अ ह्याच्याकडे व्यवसायाकडे म्हणून बघत नाही. मी पहिलंही सांगितलं, माझ्या घरचं प्रचंड चांगलं आहे, पण मला पहिल्यापासून एक आवड आहे समाजसेवा करायची. मग मी जर का क्लासेस फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवले तर माझी किंमत कोणालाच राहणार नाही. आपण बघतो गव्हर्नमेंट कोर्सेस आहेत ना, भरपूर गव्हर्नमेंट कोर्सेस आहेत, पण तिथं जाणाऱ्या मुली आहेत ना, फ्रीमध्ये मिळतं म्हणून काय होतं, सिरियसली कोणी क्लास करत नाही. मग मला कुठंतरी वाटतं अदर क्लासेस कम्पेअर केलं तर अदर क्लासेसची फी लाखात आहे, पन्नासच्या खाली कुठेच क्लासेसची फी नाही आहे. थर्टी पन्नास अशाच क्लासेसच्या फीज आहेत, पण ती पण भरणारी भरण्यासाठी काही लोकांना खूप स्ट्रगल करावं लागतं. मी ते पाहिलंय खूप जवळनं, खूप मुलींची स्वप्न आहेत पण घरच्यांची परिस्थिती नसते किंवा घरचे ह्या फील्डमध्ये टाकत नाहीत की कशाला एवढी फीस, अगं जॉब कर, अगं शिक्षण घे, अजून मिळेल. पण मला असं कुठंतरी वाटतं की त्या मुलींना क्लास करता यावा म्हणून मी माझ्या क्लासेसची फीस कमी ठेवली की जेणेकरून आपली फुल न फुलाची पाकळी एक माझ्याकडनं अशी समाजसेवा व्हावी थोडीशी का व्हायना.
सध्या आपल्याकडे जे स्टुडंट्स आहेत ते कुठून कुठून येतात?
कोल्हापूर, सांगली, लातूर, परत जळगावच्या माझ्याकडे मुली येऊन गेलेल्या आहेत. आत्ता पुण्यातल्या पण लांब लांबच्या मुली येतात, पाषाण, हिंजवडी, भरपूर लांब लांब ज्यांना ज्यांना शक्य होतं ते येतात. ज्या राहण्यासाठी येत आहेत त्या पी जीमध्ये राहतात. अशा भरपूर लांबनं महिला येतात क्लासेससाठी.
तर महिलांसाठी तुम्ही काय सांगाल, ज्या महिला घरातच असतात, त्यांना वेगळं काहीतरी करण्याची इच्छा असते परंतु त्या करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी काय सांगाल?
मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने काहीतरी केलं पाहिजे, मग ते काही पण असू दे, तुमचा कुठलाही छंद असू देत. असं नाही की मी ॲज अ मेकअप आर्टिस्ट आहे मग मी म्हणते की मेकअपमध्येच जा. तुम्ही कुठलाही छंद असू दे, तुम्ही तो जोपासा. कलेला मरण नाही हे वाक्य खरंच आहे आणि ते जर तुम्ही जर का त्याच्याकडे पॉझिटिव्ह वेनी बघितलं ना तर तुम्हाला त्याच्यातनं पॉझिटिव्ह गोष्टीच दिसतील. मग तो मेकअप असू देत किंवा शिवणकाम असू देत किंवा अजून काही जे काय तुमची बोलण्याची कला पण ती तुम्ही विकत देऊ शकता एखाद्याला. भाषण कला आहे ना, भाषण कौशल्य, मग तुम्ही त्याच्यातनं पुढे जाऊ शकता. म्हणजे ज्याच्याकडे कला आहे, जो काही गुण आहे, तो जर महिलांनी बाहेर काढला ना तर त्याला काही प्रॉफिट किंवा जे न बघता तुम्ही जर का तो कला बाहेर काढायला लागलात तर तुम्हाला नक्कीच त्यातनं पुढे यश आहे. आणि तुम्ही त्यातनं तुम्ही त्यातनं घरात राहण्यापेक्षा जे बाकीचे काही निगेटिव्ह विचार येतात ना घरात असणाऱ्या महिलांचे की मग मी काहीच नाही, आयुष्य निघून गेलं सगळ्यांचं करण्यात, पण अरे शेवटच्या क्षणाला विचार येतो की अरे आपण आपल्यासाठी जगलोच नाही, तर ते तुम्ही ह्या कलेतनं पुढे जाऊ शकता आणि तुम्ही एक माइंड डायव्हर्ट करू शकता ह्या गोष्टींकडे. एक आनंद मिळतो आणि एक चार पैसे पण मिळतात आणि दुसऱ्यांची एक मदत पण होते. कारण आपण आता मीच क्लासेस जे घेते ह्या क्लासेस थ्रू मी जरी नाही ना पुढे गेले तरी माझ्या ज्या मुली आहेत त्या पुढे गेल्या तरी मला तो आनंद आहे की त्या काहीतरी करतायत.
एवढं.
सो मॅडम, तुम्ही याच्या व्यतिरिक्त अजून काय करता?
अजून मी आत्ता नव्यानेच एक बिझनेस स्टार्ट केला आहे आत्ताच एवढ्या काही महिन्यांमध्ये. ॲक्च्युली मी त्याचा स्टडी भरपूर तीन चार वर्षांपासून करते, पण ते इन्व्हेन्शन मी स्वतः पहिले ट्राय केले. माझ्या सगळ्या जवळच्या लोकांना मी ते ट्राय करायला दिले. जेव्हा त्यांचा रिस्पॉन्स खूप छान आला, पॉझिटिव्ह आला की त्यांना कुठलंही हार्मफुल नाही आहेत त्या गोष्टी, तिथून पुढे मी माझा तो हर्बल प्रोडक्ट, जे काही माझे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत ते मी लॉन्च केले. ते मृणाली आणि बरेच काही म्हणून आता तुमच्यासमोर येतील हळूहळू. जानेवारीपासून तुमच्या पुढे ते मार्केटमध्ये पण आपण अवेलेबल करायचं आपला विचार चालला आहे.
ओके.
आपण त्याच्यामध्ये स्किन केअर, हेअर केअर, कारण आत्ता मी विचार केला की लोकांना आता एवढं धकाधकीचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये स्वतःची काळजी घेणं होतच नाही. मग आपण आपल्याला नुसतं अगदी जेवणाची पण काळजी घेत नाही. केसांच्या समस्या आहेत लोकांना, स्किनच्या समस्या आहेत, कारण लोक स्वतःसाठी वेळच देऊ शकत नाही. अगदी पार्लर आहेत ना, पण पार्लरला जायला पण एक तास लागतो ना, एक दीड तास तुम्हाला तो देणं शक्य नाहीये. तर मग तुम्ही घरीच डेली रुटीनमध्ये तुमची काळजी अगदी नैसर्गिकरित्या, आपला भारत इतका परिपूर्ण आहे की त्याच्यामध्ये एवढ्या खाणी आहेत, एवढी झाडं जी काही आहेत, औषधी वनस्पती आहेत, त्यांच्या थ्रू आपण ते प्रोडक्ट्स बनवतोय आणि ते प्रोडक्ट्स तुम्ही स्वतःवरती अप्लाय करू शकताय की ज्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. म्हणून आपण ते लोकांपर्यंत घेऊन चाललोय की जेणेकरून त्यांना ते रोजचं रुटीनमध्ये स्वतःची काळजी घेता येईल आणि त्याच्यातनं त्यांना कुठला साईड इफेक्ट नाही आणि आपल्या भारतातच ती वस्तू रिपीटेडली फिरत राहील की जेणेकरून जे काही लघुउद्योग आहेत हळूहळू, म्हणजे पॅकेजिंगचे बाकीचे सगळेच, ते सगळे उदयास हळूहळू येतील आणि आपल्याच लेडीजला, म्हणजे जे काही लेडीज आहेत किंवा जेंट्स आहेत, त्यांना घरातनं पण हा रिसेलिंगचा व्यवसाय चालू करता येईल. हा माझा एक टार्गेट होता, म्हणून मग मी ते स्टार्ट केलं. आणि इंडियन प्रोडक्ट्सवरती जास्त भर आहे माझा की ते तुम्ही घेत राहा, कारण तेच आपण आपल्या देशाला नाही पुढे नेलं तर बाकीचे आहेतच आपल्याला विकत घ्यायला, आणि आपण तेच करतोय. कारण आपल्याला काय झालंय, आपण इंडियन प्रोडक्ट्सपेक्षा इंटरनॅशनल ब्रँडवरती जास्त फोकस करतो. आपल्याला आता दिखावा आवडतो जास्त. भारी बॉटल दिसली, खूप मस्त एखाद्या हिरोईनने ॲड केली की आपल्याला वाटतं खूप छान आहे, अगदी ती हिरोईनने ते गोष्ट यूज पण नसती केलेली, पण आपण तिन्ही ब्रँड अँबॅसेडर ती असल्यामुळे आपला काय पॉईंट ऑफ व्ह्यू होतो की अरे ही वस्तू छानच असेल. मग आपण त्या बाहेरच्या देशातल्या गोष्टी लगेच हायर करतो आणि आपल्या देशातल्या कुठल्या काही काही गोष्टी आहेत की त्या आपण परचेस करत नाही. मग माझा मोटो असा आहे की ज्या काही महिला आहेत ह्या वस्तू त्या पण बनवू शकतात, पण ॲक्च्युअल प्रोडक्शन मी बनवते, तर त्या महिलांनी घरोघरी बसून का होईना चार तासच काम करा आणि तुम्ही घर बसल्या पैसे कमवा ना, रिसेलिंगद्वारे करा. मी तुम्हाला होलसेलमध्ये ते प्रोव्हाइड करू शकते, म्हणजे घरी बसून पण त्या बिझी राहतील. हा माझा एक मोटो आहे.
चल मॅडम, छान तुमच्याशी भेटून छान वाटलं आणि तुम्ही अशाच पद्धतीनं स्त्रियांना एक एम्पॉवर करत राहा. तर तुम्हाला शेवटी ज्या स्त्रिया फार डिप्रेशनमध्ये असतात किंवा स्वतःचं मूल झालं आहे आणि आत्ता मी मूल मोठं होस तर काहीच करू शकत नाही अशा विचार करतात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
मला एकच वाटतं, त्या महिलांनी अडकून नाही राहिलं पाहिजे. म्हणजे असं काही नाही, बाळाला थोडे दिवस वेळ देणं पण गरजेचं आहे, आईचं ते काम आहे. मग ते जसं मी केलं ना, दीड वर्षाचं माझं पण बाळ मोठं होईपर्यंत मी पण थांबले घरात आणि माझी फॅमिली आहे, मला सांभाळ त्याला सांभाळायला पण आहेत ना सगळेजण. पण कुठंतरी वाटलं अरे तो काही दिवसांनी शाळेत जाणार आहे, मग मी काय करणार, मग मी घरात करू काय? असं इतक्या वेळ तर आपण काम नाही करत बसणार आहे, किती कामं शोधणार, रोज तर स्वच्छता अशी किती करणार. मग उरलेला वेळ कुठंतरी मी जर का सत्कार मी लावलात तर त्याचं काहीतरी मलाही आनंद. पैसाच सगळीकडे काही सर्वस्व नसतं, पैसा मिळणं हा काही माझा मोटो नाहीये. माझा मोटो काय आहे की चला काहीतरी एक आपण पॉझिटिव्ह राहू, आपण डिप्रेशनमध्ये असू तर ते बाहेर पडू. म्हणजे अशा प्रत्येक महिलांसाठी हे की त्यात चेंज होतं त्यांचं लाईफ पूर्ण, कारण त्यांच्या मनामध्ये बाकीचे निगेटिव्ह विचार येत नाहीत आणि त्या स्वतः सक्षम बनल्यामुळे घरात पण हातभार लावू शकतात. जसं की कोरोनामध्ये कितीतरी लोकांची लाईफ पूर्ण स्पॉईल झाली, अगदी जेंट्सच घरातला कर्ता पुरुषच गेला. मग जर कर्ता पुरुषच गेलाय तर त्या व्यक्ती जर त्यांच्यावर डिपेंड होत्या, महिलाच किंवा त्यांची बाळं, जे काही फॅमिली अख्खी त्या एका व्यक्तीवर डिपेंड होती, तो फायनान्शियली त्यांना जर सपोर्ट होता, तोच जर गेला तर त्या महिलेला अचानक जर डिप्रेशन आहे ते न येता जर ती स्वतः कॅपेबल असेल, ती जर घर सांभाळू शकत असेल तर काय हरकत आहे, मला असं वाटतं. म्हणून प्रत्येक महिलेने थोडं का होईना काहीतरी कला असू देत, एखादं काय तुम्हाला जे काही आवडेल ना ते करत राहिलं पाहिजे, त्यातनं पुढचा विचार केला पाहिजे. कारण आपण पाहिलं आता जवळनं, अगदी लाजण्यासारखं काही नाहीये. पूर्वीही महिला काम करतच होत्या. शेती व्यवसाय म्हणजे हा एक व्यवसायच होता, एक जॉबच होता. शेतीत पण महिला कामाला जायच्याच की, सकाळ संध्याकाळ शेतीत पण काम करतच होत्या. पण आता असं झालंय ना, जॉबला जाणारी महिला मग घराकडे दुर्लक्ष होतं, असं काही नसतं. सगळं सांभाळून घेतलं ना तर सगळं होतं. घरच्यांचा सपोर्ट शिवाय बाहेर महिला पण नाही पडू शकत. आज जसं माझ्या घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी बाहेर पडते.
थोडक्यामध्ये घरच्यांसाठी काय सांगताल मग त्यांच्या?
घरच्यांसाठी पण एकच आहे की घरच्यांनी पण महिलांना असं नाही म्हटलं पाहिजे की तुम्ही घरातच बसा. कारण कसं आहे माहिती का, कोणी घरात किती मोठं असू देत, घरात किती चांगलं असू देत, पण कधी वेळ मी जसं बोलले, माझं पहिल्यापासून एकच मोठं आहे. आज आपण सांगू नाही शकत उद्या किती दिवस मी आहे, म्हणजे मी आत्ता बोलतेय पण उद्या मी असेल का नाही हे नाही सांगू शकत. तसंच पुरुषांचं पण आहे ना, म्हणजे जर तुम्ही त्या एका व्यक्तीवरती जेंट्सवर डिपेंड असाल अख्खी फॅमिली, आणि जर त्यालाच काही झालं तर.
तर मॅडम तुम्ही आलात आणि छान पद्धतीने लोकांना प्रोत्साहित केलं त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे मी तुमचा. तो मित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या व्यवसाय करणारे लोक येणार आहेत, तर तुम्हीही नक्कीच तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हेही सांगा आणि यानंतरही तुम्हाला कशा पद्धतीच्या व्यवसायाची लोकं आपल्या चॅनलवर पॉडकास्टमध्ये आलेले आवडतील हेही सांगा आणि अशाच पद्धतीने तुमच्यासाठी वेगवेगळे एपिसोड्स आम्ही घेऊन येत राहू. धन्यवाद.